आता आम्ही ठक्करमध्ये आहो. ठक्करमध्ये म्हणजे ठक्कर साडी शॉपमध्ये आहो, पण अजून काही आम्हाला साडी पटली नाही ना, दाखवत आली, पण बिचारी जाम वैतागले. ती उलट बोलते आम्हाला, उलट बोलते. कौन सा दिखाऊ आपको, कौन सा दिखाऊ? दाखवलं ते साड्या बघ कशा दाखवल्या, कलर बघ. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला लक्की ओरडतोय त्याचा आवाज येत असेल तर त्याला सकाळी सकाळी बाहेर बांधून ठेवते, म्हणजे त्याचा शी शू सगळं होऊन जातं. तर त्याला आता घेते आतमध्ये आणि मग काहीतरी त्याला खाऊ देते. बघा कसं करतोय, बघा बघा. जाम नौटंकीबाज आहे आमचा लक्की, जाम नौटंकीबाज आहे, जाम नाटकं करतोय तो. त्याचा म्हणणं असा की मला दिवसभर सुट्टा ठेवा आणि मग मी सोनूला जाम मारतो असा. <laughs> सोडते सोडते बाबू, सोडते, तर 2 मिनटं जरा बोलू दे मला. तर आज आहे रामनवमी, तर तुम्हा सर्वांना रामनवमीच्या भरभरून अशा शुभेच्छा. आणि सो चलो आता आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करतेच, तर व्हिडिओमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. सो चलो आता ती लक्कीला घरात घेते, त्याच्यानंतर मग देवबाप्पांची आंघोळ वगैरे करते मी. नाहीतर लक्कीला जरी ते असं ठेवलं ना तर नुसता दिवसभर ओरडा करेल तो आणि मला मग काय कामही करू देणार नाही म्हणून. सो चलो आता कलर करते नुसता बोंग्या, अय बोंग्या बाबू कशा रडतो? जायचे फिरायला, फिरायला जायचे बाबू, फिरायला जायचे बोलल्याबरोबर मान वरती गेली लगेच. सगळा सगळा छमसते बरोबर तुला, सगळा छमसते बरोबर, सगळा छमसते बरोबर, छमसते. चल काय रे एअरफोन कुठं, काय कुठं, उठ उठ उठ, 9 वाजून गेले, उठा. आवर कपडे वपडे घालून झोपते तू, तुला काही गरम बिरम काही होते का नाही? तर मरणाची गरमी वरले. बाय उठ ना, उठ लवकर. अजून डोळ्यावरती घेऊन झोपते काही, तुलाच लेट होईल जरा, मला काय करायचंय. उठा. हा बघा चिन्मय फुलं तोडायला गेलाय, दिसला का? गाणं ऐकून ऐकून फुलं तोडतोय. देवबाप्पांची आंघोळ करून झाले, आता देवपूजा करून घेते लगेच. आणि मी चिन्मयला फुलं तोडायला सांगितले आहेत, बरं तोपर्यंत फुलं तोडून आण, मी तोपर्यंत छान मस्त अशी देवांची मांडणी करून घेते. हे बघा इथे आता सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे.
हे बघा, आमच्या लक्कीला असं सकाळी सकाळी फिरवायला लागते ना लक्की? सकाळी सकाळी वॉकिंग टॉकिंग करायला लागते ना तुला? लक्की आली डाळ भात कसा जेवतो त्या पण जेवायला विसरले. मामा त्यांच्याकडे होता ना, तिकडे डाळ भात, दूध भात, भाकरी, चपाती सगळं खायचं. आता इथे आल्यापासून डाळ भाताला हात पण नाही लावत तो ना लक्कू. मटण खायची सवय पडली नाही तर रोज रोज बाबू एकदम एकदम गावठी माणूस झाला ना तू. खारपटीचा झाला तो पण, त्याला पण वाराला मावरा मटणच लागते हल्ली. <laughs> हे बघा, इथं मनुष्य आला एकविरेशा कर जाम गर्दी होती ग,
जाम बेकार.
जाम बेकार. नाचला बिचला का नाही डोंगरावर? <laughs> सांग नाचता नाही म्हणा.
मस्त.
चला आता म्हणून काय काय आणले बघू. इथं बरंच चॉकलेट बिकलेट हन बघू. चला मक्षा, आता मी भांडी घासायला घेतल्या. चला मंडळी, आता मी चालली आहे भिवंडीला थोडीशी शॉपिंग करायला. आता तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या भावाचं लग्न जमलेलं आहे म्हणून. तर माझी बहीण येणार आहे सावंद्यावरून, तर तिच्यासोबत आज छान मस्त अशी शॉपिंग करणार आहे. तर आज काय काय घेणार आहोत किंवा हळदीला लग्नाला कोणकोणत्या साड्या घेणार आहोत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि कोणत्या दुकानातून घेणार आहोत ते पण सगळं दाखवेन मी. आणि भिवंडीचं पूर्ण मंडई मार्केट तुम्हाला दाखवेन मी आज. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चलो, मंडईमध्ये किती छान मस्त राम मंदिर बनवलं आहे. आज रामनवमी आहे ना, त्याच्यामुळे एकदम भारी सजवले सगळीकडे, एकदम भारी वाटतंय. इकडे बघ, इकडे बघ. बाबा, सारे बघायला आम्ही कौशल आलो पण आम्हाला एक पण साडी पटली. <laughs> शगुन मधून आता ठक्करमध्ये आल्या.
दोन दुकानं फिरलो.
हा, दोन ठिकाणं फिरलो पण एक पण पटली.
आम्हाला कटाळले नाही सगळीकडे, साडी पटत नाही.
बोलते चॉईस तरी कशी आहे तुमची? <laughs> चला आता बघू अजून काही दाखवतात का, नाहीतर मग इकडनं पण निघू आपण.
दिसा म्हणून त्याच्यामध्ये धागा मिक्स करतात.
कटाळा ना गो, एक पण झाली नाही अजून पसंत.
आता मला भूक लागली.
<laughs> पहिले जेवायला जाऊ ना, मग साडी बघायला येऊ लगेच.
ते सारे दाखवलं, ती पण आम्हाला कटाळले.
हो ना. आता आम्ही ठक्करमध्ये आहो. ठक्करमध्ये म्हणजे ठक्कर साडी शॉपमध्ये आहो, पण अजून काही आम्हाला साडी पटली नाही ना. दाखवत आली पण बिचारी आम्ही वैतागले.
ती उलट बोलते आम्हाला.
उलट बोलते, कौन सा दिखाऊ आपको, कौन सा दिखाऊ. जायरे दांडूक ना पाकला जा बरं आमच्या. चला दाखवलं ते साड्या बघ कशा दाखवल्या, कलर बघ.
आम्ही ठक्करमधून खुशी साडी शॉपमध्ये आलो आहे. बघू आता इथे तरी आम्हाला पसंत पडते का. साडीवाला आम्हाला जाम वैतागलाय. सांगते काय ताई तुम्ही या साड्या काढायला लावता, त्या साड्या काढायला लावता. बिट्टू काय करायचा तू बोल.
सूरजला.
<laughs> सुरतला सांगू पैसे पाठव, पेटीएम कर बरं डायरेक्ट. 7,000ची साडी बघली बरं सुरत, 7,000ची साडी बघली आम्ही, पेटीएम कर पटपट.
बोल पटकन, काय करत सांग पटकन.
जा ना तू, उठ ना, तुला कंचा कलर पट्टे बघ ना, जा.
ते मना लावायची साडी.
असून जा ना. बिट्टूला सांगितले चॉईस करायला, ती ब्लाऊज भरून देणार आहे ना म्हणून तिला घेऊन आले साड्या पसंत करायला. हे बघा साडी बघायला गेली तिथं कोणता कलर चांगला आहे म्हणून.
ये आपको एक चीज दिखाता, कॉन्ट्रास्ट पे जाना तो एक चीज और दिखाता हूँ।
चीज मत दिखाओ, हमें साड़ी दिखाओ.
हाँ वही वही
चीज नहीं चाहिए.
चीज चीज नाही चाहिए, साडी चाहिए.
ये हाँ
ते बघा आता दुसऱ्या दुकानात आम्ही आलोय.
इसको देना होता है।
ब्लॉगर है वो, ब्लॉगर.
ब्लॉग बनाती हूँ मैं.
आप
हा
हाँ, अभी डिस्काउंट ही दो.
यूट्यूब पे
हा.
यस.
हे बघा आता हे असे रंग दाखवले आहेत, बघूयात आता कोणते घ्यायचे. अजून व्हरायटीज दाखवायला सांगू आपण काकांना. <laughs> फिरून फिरून इकडे आलो. काय शॉपचं नाव काय तुमच्या? आपके शॉप का नाम क्या है?
MDS।
MDS. <laughs> चला भिवंडीमध्ये जर आला तर नक्कीच त्यांच्या शॉपमध्ये या. मला तर इथे कलेक्शन खूप भारी वाटलंय, कारण की पैठणीवरची जी बॉर्डर आहे ना ती काहीतरी युनिक आहे. हे बघा.
गाईस, तुम्ही बघू शकता आमच्या दीदीला एक पण साडी पटत नाही.
हा ना, दीदीची चॉईस जगा वेगळी आहे,
मैं फोन पे
खरंच दीदीची चॉईस जगा वेगळी आहे.
जगा वेगळी आहे. हे पण या ग्रीन पेक्षा मला तो येल्लो अजून भारी वाटतोय ना. थांब साडी नको दाखवू
मला ग्रीन नाही पटली, मला त्याच्यातली पटले.
त्यांची ग. हा, तुला इकडच्या दोन मध्ये कुठेतरी पटले ना.
आजच्या दिवसा बोल ना.
नको नाही जात वस्ती झालं काय घरी सकाळी घेतला परत चालू
बाजारात नको वस्तीला, आपल्याला रस्त्यावर यायला लागेल.
हा ना.
ठीक है, तो कल लड़का जब ट्यूशन के लिए आएगा जब भेज सकते हैं?
आता चॉईस कर.
हाँ तो ट्यूशन में आते जब भेज देंगे। चलेगा चलेगा।
अजून एक शेड दाखव हा.
ओके, कितना पीस देना अभी उनको?
हा दाखव.
कितना पीस दूँ अभी?
ते आपण जो व्हिडिओ बघितला तो असा कलर आहे ना सेम.
अभी 10 दो, 5 आपका
पण तिचा ब्लाऊज, या साडीचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्येच येणार ना?
15 दो, 10 दो, क्या है 15 दे दो,
बॉर्डर पिंक येणार.
हा कलर आहे ना?
15 दे देते हैं।
नाही, हा जरा
चलेगा चलेगा।
हा
आपको 8 पीस.
फायनली बिल झालेलं आहे.
<laughs> देखो पैसा.
दीदीचा.
ये साइज कितने में?
पॉकेट खतम. हा बिट्टू, बिट्टू, साडी घ्यायला मजा आली का?
पाऊस आला.
हे बघा, राज पण आले. सांगते दीदीला कशी साडी घ्यायची, चल बोलते बघू आपण.
बोलो thank you.
हा.
आता खाल्ल्यावर सांगेन टेस्ट कशी.
हा चल या मंडळी, तुम्ही पण पाणीपुरी घ्यायला. जाम वैतागलो आहे, असे वैतागलो ना, एकच साडी घेतली पण 4-5 दुकानं फिरलो आम्ही. दोघींची चॉईस पण वेगळी आमची. हा, थोडीशी पेटपूजा केली, जरा बरा वाटला जीवाला. 5:30 वाजल्यापासून धावतो साड्या बघायला नुसत्या. साड्या किती घेतल्या? फक्त एक.
एक.
आणि ती साडी आता तुम्हाला मी काय दाखवणार नाही, डायरेक्ट लग्नाच्या दिवशी कोणता लुक करायचा आहे तो. <laughs> चला, कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही मी कोणता लुक करणार आहे लग्नाच्या दिवशी.
चलो, बाय बाय.
जो जो बरोबर सांगेन त्याला आम्ही काहीतरी काय बोलतात त्याला, भेट, गिफ्ट काहीतरी पाठवू तुमच्या आयडी वरती लगेच हा का, म्हणून गेस करा.
हा, भेट देऊ आम्ही. ऍड्रेस पण लगेच तुमचा सेंड करा आम्हाला.
हा, लगेच ॲड्रेस पण सेंड करा, लगेच तुम्हाला काहीतरी मस्त भारीवाला गिफ्ट देऊ आम्ही. भावाचा लगेच ना म्हणून. चला, हा चला, बाय.
नाही त्याला इंटरेस्ट नसतो आम्हाला. चलो, बाय बाय.
बघा नकट्या खाली कर पाय नकट्या. मम्मीचं पोरं पाहिजेत तर पोऱ्यांना मम्मी पाहिजेत ते. चला मंडळी, आता जाऊन आली मी भिवंडीवरून आणि खूप जास्त वैताग आला. ती साडी, ए जरा आवाज बंद करा तुमचा. साडी घेता घेता 4 दुकानामध्ये मी फिरली. <laughs> साडी कुठे मला पसंत येतच नव्हती. शेवटी फायनली घेतली मग साडी. तर ती साडी कशी घेतली, कोणती घेतली ते तुम्हाला मी सूरजच्या लग्नाच्या दिवशी दाखवेन. जर आता ती साडी जर मी तुमच्यासोबत शेअर केली तर मग साडीची मज्जा निघून जाईल आणि मग लग्नाची माझ्या मज्जा निघून जाईल म्हणून. तर लग्नाच्या दिवशी तुम्हाला मी सांगेन आणि एकदम सविस्तर दाखवेन सुद्धा साडी. आणि ब्लाऊज आता मी बिट्टूच्याकडे वर्क करायला दिलं आहे. बिट्टू तिचं नाव आहे श्वेता, पण आम्ही सगळे लाडाने तिला बिट्टू बोलतो. तिचं आम्ही टोपण नाव ठेवलं आहे बिट्टू. तुम्हाला कसं वाटतं बिट्टू नाव ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, नाही तर तुम्ही पण हसणार बिट्टू कोणाचं नाव असतो का म्हणून. ए बिट्टू मावशीचं नाव का माहिती आहे का तुला ओरिजिनल काय?
बटर.
बाबा बिट्टू याच्यात नाकावर फटका मार भेटल्यावरती तुला बटर बोलते हो. <laughs> तर बिट्टू आरी वर्क करते, जसं की मी मागच्या एका ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं. जर कोणाला छान असा कोणताही वर्क जर हवा असेल, कोणताही म्हणजे कोणताही, तर तो तुम्हाला करून भेटेल. श्वेता डिझाईन 668 ना, 68. आता चुकीचं आहे का खरा काय मला पण काही माहीत नाही, 68च वाटतं आहे तिची ID आहे. श्वेता डिझाईन जरी टाकलं तरी पण येतो इंस्टावरती. तर तिच्याकडे नक्कीच भरपूर अशा ऑर्डर द्या तुम्ही, एकदम भारी भारी आरीवर्क करते ती. तर आता माझा ब्लाऊज ती घेऊन गेली तिकडनंच. दीदी मी सांगते तुला भरून देणार. तर आता बघूयात कसं भरते ती, ते सुद्धा तुम्हाला मी लग्नाच्या दिवशीच सूरजच्या दाखवेन. डिटेल माझा लुक, फायनल लुक तुम्हाला मी त्या दिवशी तुम्हाला दाखवेन लग्नाच्या दिवशी मी कोणता लुक करणार आहे किंवा बिट्टू मला ब्लाऊज कसं भरून देणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी लग्नाच्या दिवशीच दाखवेन. ओके, सो चलो आता मस्त फ्रेश होते, त्याच्यानंतर मग जेवूयात. आणि मी आता भिवंडीवरून काय दुसरं काही घ्यायला मला वेळच नाही भेटला, तर साडीच्या पाठीच गेल्यापासून टाईमपास झाला आमचा. चार दुकानं फिरलो तेव्हा कुठे जाऊन मला एक साडी पसंत पडली. कशी चॉईस असेल, तिला आवडलेली वस्तू मला आवडत नाही, मला आवडलेली तिला आवडत नाही, असं झालेलं. तर चला आता असं आता काय घेऊन नाही जास्त आली मी. पुन्हा एक दिवस जायचंच आहे, कारण की अजून भरपूर अशी शॉपिंग बाकी राहिले, ती करण्यासाठी पण थोडं लवकर जाणार मी. 6 वाजता तिथे बाजारात गेली ना, मग माझ्याकडे एवढा वेळहीसुद्धा नव्हता आणि मग रात्र पण झालेली त्याच्यामुळे. तर आता फक्त काय मोनिशने सांगितलं मला खाऊ घेऊन ये, त्याला चमचम खायचं होतं, तर त्याच्यासाठी चमचम घेऊन आली. चिन्मयला, चिन्मयचा फेवरेट तुम्हाला माहितीच आहे समोसा, नाहीतर कचोरी. कचोरी भेटले नाही म्हणून समोसा घेऊन आली. <laughs> 20 रुपयात काम. चला हे थांब रे थांब.